अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न. राज्यात प्लॅस्टिक फुलांवर बंदी आणा, आमदार रोहित पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. विधानभवनात रोहित पाटीलांची स्वाक्षरी मोहीम, एकशे पाच आमदारांचा पाठिंबा. कृत्रिम फुले बंद व्हावीत व फुल उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक लावून तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहित पाटील यांनी निवेदनाद्वारे केली. या मागणीला एकशे पाच आमदारांच्या सहीसह पाठिंबा पत्र जोडत फुल उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा विषय महत्त्वाचा आहे हे लक्षात आणून दिले. याबाबत मुख्यमंत्र्यांनी लवकरच फलोत्पादन मंत्री भारत गोगावले व पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्याचे आश्वासन दिले. आमदार रोहित पाटील यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की राज्यात सर्रासपणे प्लास्टिक फुलांचा वापर प्रचंड प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे शेतातील विविध प्रकारच्या फुलांची लागवड करून सदरची फुले बाजारात प्लास्टिकच्या फुलामुळे अत्यल्प दरात विक्री होत असल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. प्लास्टिक पिशवी वापरावर ज्याप्रमाणे शासनाने बंदी आणली त्याचप्रमाणे या प्लास्टिकच्या फुलांवर कायमस्वरूपी निर्बंध घातल्यास त्याचा शेतकरी वर्गास मोठा फायदा होणार आहे. द्राक्ष पीक व इतर फळपिकांना पर्यायी व्यापारी पीक म्हणून फुलशेती केली जाते. या फुलशेतीसाठी लागणारी औषधे, मजुरी आणि ट्रान्सपोर्ट खर्च पाहता शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्यामुळे प्लास्टिक फुलांवर कायमस्वरूपी निर्बंध आणून फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बैठक आयोजित करणे गरजेचे असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. दरम्यान आमदार पाटील यांनी प्लास्टिक फुलांवर बंदी घालण्याच्या केलेल्या मागणीला विधिमंडळात सत्ताधारी व विरोधी पक्षातील तब्बल एकशे पाच आमदारांनी स्वाक्षरी देऊन पाठिंबा दर्शवलाय. शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर त्याचबरोबर नागरिकांच्या आरोग्यावर, पर्यावरणावर प्लास्टिक फुलांमुळे गंभीर परिणाम होत आहे, ही महत्त्वाची बाब आमदार रोहित पाटील यांनी लक्षात आणून दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फलोत्पाद फलोत्पादन मंत्री भारत गोगावले व पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत या विषयावर तातडीने बैठक घेण्याचे आश्वासन दिले. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.